नमस्कार सर.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, प्रथमतः सुखी जीवनाचा मंत्रचे जनक आदरणीय डॉक्टर विजय दहिफळे सर MCH आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, ध्येय धोरणे पूर्ण होत हीच वाढदिवसानिमित्त ईश्वरचरणी प्रार्थना.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद दादाजी. आणि तुमच्याबद्दल एक दोन शब्द सांगतो मी. दादाजी आपल्यासोबत 10 वर्षापासनं हा शो पाहतात आणि आपल्या पूर्ण 100 ते 200 ग्रुपला त्या ठिकाणी ते सोबत घेतात.
अरे वा.
आणि आता काही तुम्ही पिक्स पाहिल ना, हे त्यांचेच पिक्स आहेत.
हो, अरे वा,
आणि खरंच तुमचं अभिनंदन आणि कौतुक. अशी प्रेम करणारी जर समजा व्यक्ती असतील तर खरंच आम्हाला या कार्यक्रमामध्ये फार मोठा उत्साह येतो.
अभिनंदन. नक्कीच.
तुम्ही एखादा प्रश्न असेल तर विचारू शकता.
सर, मला थोडं सांगायचं होतं.
ओके.
तुम्ही गेले अनेक वर्षांपासून सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक रुग्णांच्या प्रश्नांचे समाधान करत आहात.
ओके,
तसेच अनेक सेंटरच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करत आहात.
नक्कीच
तुमची कामगिरी अतिशय मोलाची आणि उल्लेखनीय आहे. पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या लैंगिक समस्यांना वाचा फोडण्याचे काम आपण करत आहात.
नक्कीच.
नाशिकच्या सेंटर्समध्ये आलेल्या रुग्णांच्या चेहऱ्यावर तुमच्यामुळे हास्य फुलल्याचे मला बघायला मिळाले.
वा
सर, तुम्ही केलेल्या उपचारांमुळे अनेक जोडप्यांचे संसार सुखी झाले, तसेच अनेक तरुण नैराश्यामधून बाहेर आले.
वा,
तुमच्या कार्याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे.
धन्यवाद धन्यवाद दादाजी. नक्कीच, म्हणजे तुमचं ऑब्झर्वेशन आणि तुम्ही ज्या पद्धतीने नाशिक सेंटरला आमचे सर्व लाभार्थी किंवा पेशंट त्यांना पाहिलं, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही प्रेझेंट केला, खूप छान.
Thank you sir. Sir, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
नक्कीच विचारा.
किकल्स एक्सरसाइज काय असतात आणि त्याचे फायदे काय असतात या?
हां, अच्छा, कीगल एक्सरसाइज सांगायचं तुम्हाला, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे, सांगूया आपण. बघा, कीगल एक्सरसाइज हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असणं आवश्यक आहे, स्त्री असो पुरुष असो.
बरोबर बरोबर, नक्की नक्की,
सांगूया आपण थोडक्यात. प्रत्येकाला फिटनेस पाहिजे की गोळ्या आणि औषधं हा शेवटचा पर्याय असतो. नैसर्गिकरित्या तुम्ही आजारी पडायला जन्माला आलेले नाहीत. कीगल एक्सरसाइज म्हणजे काय? स्त्रियांमध्ये बऱ्याचदा मेन्सेस येणं आहे, प्रेग्नन्सी राहणं आहे, डिलिव्हरी होणं आहे, यामुळं त्यांचा खालचा भाग हा सैल होतो. बऱ्याचदा युरिनवरचं कंट्रोल जातं, बऱ्याचदा त्या ठिकाणी ॲक्ट करताना समोरच्या पार्टला आनंद मिळत नाही, कारण त्या ठिकाणी जी पॉईंट मूव्ह झालेला असतो. तर अशा केसमध्ये कीगल्स एक्सरसाइज म्हणजे खालचा पेल्विक फ्लोअर, पिवो कॉक्सिजल लिगामेंटला आपण 10 ते 15 वेळा 2-2 सेकंदाच्या हरकं बंद करणं, म्हणजे मूल बंद केल्यासारखं करणं आणि त्या ठिकाणी युरिन बंद केल्यासारखी ॲक्शन करणं आणि असे 4 ते 5 दिवसात सेट रिपीट करणं, ज्यामुळे की स्त्रियांमध्ये त्या ठिकाणी सैलपणा कमी होतो, पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होतो, युरिन लिकेज बंद होतं आणि पुरुषांमध्ये प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्रपतन हे देखील कंट्रोलमध्ये येतं. अधिक माहितीसाठी त्यांनी सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक जर रेफर केलं त्यात खूप माहिती आहे.
बरोबर. खूप.